नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर सगळ्यात अगोदर आपली फरमाईश असते ती म्हणजे dal tadka आणि जिरा राईस. जर बनवताना काही चुका टाळल्या गेल्या किंवा काही टिप्स फॉलो केल्या तर अगदी घरच्या घरी हॉटेलसारखा dal tadka बनवून तयार होतो. तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर एक लाईक नक्की करा. तर सगळ्यात अगोदर आपण डाळ भिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन ते तीन टेबलस्पून इतकी मुगाची डाळ घेतली आहे किंवा तुम्ही आणखी यामध्ये मसूर डाळसुद्धा ॲड करू शकता. आता डाळीमध्ये पाणी घालून चांगली चोळून चोळून धुवून घेऊयात, म्हणजे मग यामध्ये काही पावडर किंवा धूळ लागलेली असेल ती स्वच्छ होईल. त्यानंतर यामध्ये आणखी ग्लासभर पाणी घालून कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. आता भिजवलेली डाळ बाजूला ठेवून जिरा राईस बनवण्यासाठी इथे मी एक वाटी कोलम तांदूळ घेतला आहे. जिरा राईससाठी इथे तुम्हाला शक्यतो ज्याचा भात मोकळा होतो असाच तांदूळ वापरायचा आहे. तर सुरुवातीला तांदूळ तीन ते चार पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला की आणखी त्यामध्ये पाणी घालून भिजवून ठेवला आहे. तर डाळ तांदूळ असे भिजत ठेवल्याने शिजवून घेताना खूप कमी वेळ लागतो. तर साधारणतः पंचवीस एक मिनिटानंतर तांदूळ जो आहे तो बऱ्यापैकी भिजला जातो. तर आता जिरा राईस बनवून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर एक पातेलं ठेवून त्यामध्ये दोन वाटी पाणी घातलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने दोन वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आली की चवीपुरतं मीठ किंवा पाव चमचा मीठ घातलेला आहे. तर आता यामध्ये जो आपण तांदूळ सोक करून ठेवला होता तो सगळा यामध्ये घालायचा आहे. तांदूळ पाण्यामध्ये घातला की पुन्हा एकदा उकळी येऊ द्यायची आणि मग मध्यम आचेवर तांदूळ जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर दुसरीकडे डाळसुद्धा फुलून दुप्पट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता ही भिजवलेली डाळ कुकरमध्ये पाण्यासहित घातली आहे, कारण डाळ आपण चांगली स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर आणखी ग्लासभर पाणी यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद घातली की अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तेल घातलेला आहे. तेलामुळे डाळीचं पाणी कुकरमधून बाहेर येत नाही आणि डाळ पटकन शिजते. तर आता कुकरच्या मध्यम आचेवर दोन ते तीन इतक्या शिट्ट्या काढून घेणार आहे. डाळ शिजवून होईपर्यंत दुसऱ्या गॅसवर तांदूळ शिजतो आहे. तर बघू शकता भाताचं पाणी जे आहे ते कमी झालेलं आहे. आता आणखी पाच मिनिटं यावर झाकण ठेवून तांदूळ शिजवून घेतला आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढल्यावर बघू शकता भात जो आहे तो चांगला मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तुम्हाला जर शिजला नाही असं वाटत असेल तर आणखी यामध्ये गरम पाणी घालून झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ शकता.
तर भाताला जिऱ्याची फोडणी करण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं गेलं पाहिजे तरच भाताला जिऱ्याचा फ्लेवर येतो. तर आता यामध्ये शिजवलेला भात घालून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करून व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर इथे आपला जिरा राईस जो आहे तो तयार झालेला आहे. तर आता लगेच आपण डाळीचा तडका तयार करून घेऊयात. त्यासाठी कुकरच्या शिट्ट्या झाल्या की कुकर थंड झाल्यावर झाकण काढून डाळ शिजली आहे का ते पाहायचं आहे. तर बघू शकता डाळ एकदम परफेक्ट अशी शिजली गेली आहे. तर थोडीशी पळीच्या साहाय्याने घोटून घेऊया. आता याच्या फोडणीसाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये दोन ते तीन टेबलस्पून इतकं साजूक तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी इथे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण तुपामुळे याला चव खूप छान येते. तर तूप थोडंसं तापलं की यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून आणि अर्धा इंच आलं बारीक चिरून घातलेलं आहे. तर आता हे सगळं साधारणतः एक अर्धा मिनिट तरी मध्यम आचेवर चांगलं परतून घेतलं आहे. फक्त लसूण आणि आलं जे आहे ते जळू द्यायचं नाहीये. तर आता यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. कांदा जो आहे तो हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर रंग आला की यामध्ये एक बारीक चिरून टोमॅटो घालायचा आहे. मिक्स करून घेतलं की लगेच यामध्ये चवीपुरतं मीठ किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. तर लक्षात असू द्या, आपण डाळ शिजताना देखील मीठ घातलं होतं, त्यानुसार मीठ घालायचं आहे. टोमॅटो थोडासा मऊ झाला की यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि त्याचबरोबर दोन चिमूट हळद घातलेली आहे. मसाले घालताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, जेणेकरून मसाले तळाशी लागणार नाहीत. तर मसाले व्यवस्थित परतले जावे यासाठी अर्धी वाटी पाणी घालून एक ते दोन मिनटं तरी सगळं व्यवस्थित असं परतून घेतलं आहे. तर मसाल्यांना चांगलं साईडनी तेल सुटल्यासारखं दिसायला सुरुवात झाली की यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित अगदी तळापासून मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट अशी आलेली आहे. तर एक उकळी आली की चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून एकदा ढवळून घेतलं की याचा मुख्य जो तडका असतो तो आपण करूयात. तर त्यासाठी एका कढल्यामध्ये दोन टेबलस्पून इतकं साजूक तूप घातलं आहे. तूप गरम झालं की अर्धा कांदा उभा चिरून घातलेला आहे. कांद्याला चांगला डार्क असा रंग आला की एक अख्खी लाल मिरची दोन चिमूट हिंग आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातला आहे. तर आता हा तडका डाळीवर घालून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं ढवळून घेतलं की गॅसची फ्लेम ही बंद केलेली आहे. तर याचा रंग तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आलेला आहे. तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ती आपण अशीच ठेवणार आहोत. तर मस्त असा dal tadka आणि त्यासोबतच जिरा राईस असं सर्व करू शकता. तर एकदा अशा पद्धतीने dal tadka आणि जिरा राईस घरच्या घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला जरूर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.